नमस्कार मंडळी, मी स्नेहल चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज गौरी आव्हानाचा दिवस होता. मी माहेरी आलेली, कारण मम्मीने गौराई घेण्यासाठी मला आणि परीला इकडे बोलवलेलं होतं. परीच्या हाती गौराईचा तांब्या दिला होता, पण तिला काही ते जमत नव्हतं आणि ती थोडीशी चिडचिड करत होती. मग मम्मी म्हटली, तू आतमध्ये गौराई घे, तिला पुढच्या वर्षी नीट व्यवस्थित करता येईल. म्हणून मग मी गौराई घेतलेली आहे हातामध्ये आणि मम्मी गौराईचं औक्षण करून तिला आतमध्ये प्रवेश करून घेत आहे. आमच्याकडे गौराईच्या दिवशी अशा प्रकारचं पोतं घातलं जातं आणि हळदी कुंकवाची बोटं ओढून गौराईला आतमध्ये घेतलं जातं. तर ह्या प्रकारे गौराईचं आमच्या घरी आगमन झालेलं आहे, मम्मीच्या घरी माहेरी. आणि परी तिथे पायरीवर बसलेली होती, ती ऐकत नव्हती काहीच, म्हणून तिला तिकडे बसवलं. बाबू झोपलेला होता तोपर्यंत आम्ही हे सगळं करून घेण्याचं ठरवलं. लहान मुलं असताना घरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित ॲडजस्ट कराव्या लागतात. सणावारांना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, घरामध्ये एवढा सगळा मेनू आणि सगळ्या गोष्टी म्हणजे तारेवरची कसरत असते. पण मल्टीटास्किंग हे सगळ्या लेडीजना जमतं, तसं आम्हीसुद्धा मल्टीटास्किंग केलं. आणि त्यानंतर मम्मीने हे छान गौराईसाठी केलेलं नैवेद्याचं ताट मला जेवायला दिलं. भाजी, भाकरी, वडी, गुलाबजामुन, 2 प्रकारच्या भाज्या, अशा प्रकारचा सुंदर बेत झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शंकरोबांचं आगमन झालं घरी आणि मग त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करण्यात आला होता. वर्षभरामधला माझ्या आवडीचा कुठला सण असेल तर तो गौरी गणपतीचा, कारण लहान मुलांपासनं ते मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकालाच गौरी गणपती येण्याची एक वेगळीच आस लागून असते. वर्षभर आपण त्याच गोष्टीची वाट बघत असतो आणि प्रत्येकजणांचा एक वेगळाच आनंद ह्या सणाशी जोडला गेलेला आहे. तर मम्मीने आणि मी गौरी आणि शंकरोबाची छान पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि आज संध्याकाळी मम्मीने हळदी कुंकवासाठी सुद्धा लेडीजना बोलवलेलं होतं. तर मग इथं सगळ्या सौभाग्यवती आलेल्या आहेत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. आणि अशा प्रकारे सगळ्यांनी आमच्या घरामध्ये येऊन गौरी गणपतीचे आशीर्वाद घेतले. सगळ्यांना सगळं डेकोरेशन आणि गौरी गणपतीचं जे काही केलेलं होतं ते आवडलं. प्रत्येकालाच काही ना काहीतरी काम असतं दिवसभर आणि एकमेकांशी साधं बोलायला पण वेळ नसतो. अगदी शेजारी जरी राहत असलो तरी कुणाचा कुणाशी जास्त संपर्कच नसतो. पण आवर्जून अशा हळदी कुंकवाच्या वेळी वगैरे आपण जेव्हा जमतो त्यावेळी आपल्यामध्ये बरंचसंच बोलणं होतं आणि बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला माहिती होतात. काही जणांच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात त्या कळतात किंवा काही पण आपल्या घरामधले छोटे मोठे प्रसंग आपण एकमेकांना शेअर करतो. ह्या सगळ्या प्रथा परंपरा आपण जपणं गरजेचं आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ह्या गोष्टी जातात. त्यामुळं मग ह्या पारंपरिक गोष्टी आपल्या करण्यामध्ये वेगळ्या प्रकारचा आनंद पण मिळतो आणि आपल्या दुसऱ्या पिढीला पण आपल्यामुळे ह्या गोष्टी समजत जातात, कळत जातात. ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या छोट्या मोठ्या सणावाराच्या निमित्तानं शक्य होतात. आज स्त्रीला खूप जास्त स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु पूर्वीच्या काळी खूप जास्त स्त्री बंधनामध्ये होती. तिला तिचं सुखदुःख एखाद्याला सांगण्यासाठी सुद्धा घराबाहेर पडणं अशक्य असायचं. आणि मग हळदी कुंकवाच्या निमित्तानं जेव्हा सगळ्या स्त्रिया जमायच्या तेव्हा एकमेकींमध्ये आपल्या सुखदुःखाची देवाणघेवाण व्हायची. गौराईचा जागर ज्या रात्री असतो त्या रात्री अशा प्रकारे गौराईचे कान उघडण्याची सुद्धा परंपरा आहे. तर गौराईला विचारलं जातं की गौराई तुझे कान उघडलेत का? हा मंडळाचा गणपती आहे जिथे आम्ही आता खेळायला आलेलो आहोत. सगळ्या लेडीज इथे जमल्यात आणि छान झिम्मा फुगडीचे गाणी म्हणत आहेत. याचा स्पेशल व्हिडिओ तुम्ही नंतर बघू शकता, जो मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे.
होय, येणार असलं तर ये. काय अजून गर्दी वाढलेली नाही, आता वाढायला लागली हळूहळू. हां हां.
त्यानंतर नेक्स्ट डेला इथे बाबू आणि परी बसलेले होते. म्हटलं त्यांची एक छोटीशी क्लिप आपण ॲड करूया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर आज प्रतीक्षा आली होती, माझी चुलत बहीण. तिची दोन मुलं आणि तिची मिस्टर इथं बसलेले आहेत आणि बाबांच्यासोबत गप्पा मारतायत. तर तिघांनी तर ह्या काय काय करावं काय काय नको असं झालं होतं तिघांना. खूप दिवसांनी आज भेटलेले होते. भातुकलीचा खेळ खेळले, गौरी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, सगळ्यांना नमस्कार केला आणि भरपूर मजा केली. बाबूलासुद्धा काहीतरी करत होते, पण बाबू खूप चिडलेला, म्हणून मग मी त्याला झोपायला दिलं. त्याला मस्त गाणी लावून झोपवलेलं आहे. आणि आज गौरी गणपती बाप्पा जाणार म्हणून थोडंसं मन उदास होतं. तर मी आज त्यांच्या नैवेद्यासाठी तांदळाचे उकडीचे जे मोदक असतात ते सुद्धा बनवलेले आहेत.
मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
तर अशा प्रकारचं जे वातावरण आहे आता ते पुढच्या वर्षी आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. आणि ह्या आठवणी.
मोरया, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया.
आज आहे गौरी गणपती विसर्जनाचा दिवस. शुभमला काही सुट्टी नसल्यामुळं तो पुण्याहून येऊ शकलेला नाही, त्यामुळं कुणालने आमच्या गणपती घेतला आहे. कुणाल हा माझा चुलत भाऊ आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता सगळेजण निघालेलो आहोत जवळच असणाऱ्या एका तलावावरती. आणि इथेच आता गणपतीचं विसर्जन जे आहे ते केलेलं आहे. खूप जास्त गर्दी होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हता, त्यामुळं आम्ही जे विसर्जन केलं आणि लगेचच घरी यायला निघालो. नंतर आमचं बाळ नुसतंच चालत होतं आणि मलासुद्धा त्याच्या मागे मागे बोलवत होतं. जवळपास ते 1 किलोमीटर अंतर मला घेऊन गेलेलं असंच चालत चालत.
तर मला इथे बाबांनी आणून दिलेलं आहे खाऊचं पान, जे मला खूप जास्त आवडतं. त्यात हा पिस्ता फ्लेवर होता, मला खूप जास्त आवडला. आणि ते दुसरं आहे ते मी मम्मीला खायला सांगितलं, चॉकलेटचं होतं ते. बाबा आणि काका मला काही ना काहीतरी घेऊन येत असतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या मला आवडतात त्या घेऊन येत असतात आठवणीनं. अशा प्रकारे माहेरी मस्त आनंदात दिवस चालू आहेत. आणि त्याचबरोबर आमचा शुभमसुद्धा आला आहे, कारण आहे वैष्णवीचं डोहाळे जेवण. तर तो आल्यानंतर इथे परीची धमाल बघू शकताय, मस्त एन्जॉय करते ती इथे. आणि मी चाललेली आहे आता कुठे, तर जात आहे एक केक बुक करायला, जो बेबी शॉवरसाठी मला लागणार होता. म्हणून मग मी चाललेली आहे परीला घेऊन चालत चालत, कारण आदल्या दिवशी तिला खूप जास्त चालायचं होतं ना, म्हणून मग म्हटलं आता हिला घेऊन आपण जाऊया आणि केकची ऑर्डर देऊया. जवळच असणाऱ्या एका शॉपमध्ये मी गेलेली आहे आणि तिथं उद्याच्या बेबी शॉवरसाठी लागणारा जो केक आहे त्याची ऑर्डर दिलेली आहे. मंडळी, सध्या असं चालू आहे, परीला खूप जास्त चालायची हुक्की येते आणि आपला हातसुद्धा लावून घेत नाही ती, बिलकुल टच करायचं नाही म्हणते, मी माझं चालणार. तर अशा प्रकारे ती रस्त्याने चालत चालत पळत पळत मला तिच्या मागे मागे नाचवत आहे. आणि आम्ही दोघी अशा प्रकारे आमच्या उचगावमध्ये असणाऱ्या साई मंदिरमध्ये पोचलो आहे. ती डायरेक्ट मंदिर दिसल्यावरती आतमध्ये आली. मग मी सुद्धा इथे दर्शन घेतलं आणि तिला बाहेर बोलवते तर ती बिलकुल यायला मागत नव्हती, तिथे तिला खेळायला पाहिजे होतं. तर मी कसंबसं तिला बाहेर घेऊन आले आणि इथे आवीज केकमध्ये केक फायनल केला. मला हवा तसा केक त्यांनी बनवून दिला. Thank you so much Avi's cake, आणि छान तुमची टेस्ट होती केकची. तर उचगावमध्ये असणाऱ्या आवीज केकमध्ये तुम्हीसुद्धा नक्की केक ट्राय करा. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, बाबा मला घ्यायला आलेत, घरी घेऊन जाण्यासाठी ते गाडी घेऊन आलेले आहेत, कारण मी आणि परी चालत चालत आलो होतो. तर मी बाबांना घेऊन डायरेक्ट आलेली आहे महाद्वार रोडवरती आणि तिथे असणारे 21 फुटी गणपती पण तुम्हाला दाखवलेले आहेत, जे कोल्हापूरचं मेन आकर्षण आहे. बाहेरूनच मी गेले तर तिथले गणपती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इथे पोचली आहे महाद्वार रोडवरती स्ट्रीट शॉपिंग करण्यासाठी. आज जास्त गर्दी नव्हती, कारण लोकं जे आहेत ती गणपती बघण्यासाठी बाहेर पडलेली आहेत, त्यामुळं जास्त काही गर्दी नव्हती. मग मी इथे मला हव्या असणाऱ्या आवडणाऱ्या गोष्टी घेतल्या. इथे परीसाठी हेअर बेल्ट आवडले मला, म्हणून मग मी 2 हेअर बेल्ट घेतले तिच्यासाठी. आणि काही खास शॉपिंग नव्हती, पण मी सहजच आले होते, काहीतरी वेगळ्या गोष्टी इथे मला दरवेळी भेटतात. तर आज मला हेअर बेल्ट मस्त आवडले, मिळाले. इथे असणारे कुर्तीज पण मला आवडल्या, म्हणून मग मी त्यातली एक कुर्ती आणि ही व्हाईट लेगिन्ससुद्धा घेतलेली आहे. आणि सुंदर कलर होता या कुर्तीचा, जो स्टॅच्यूला लावलेला होता, मग मी तीच फायनल केली. आणि अशा प्रकारे बाबांना घेऊन इथे आले, पण बाबांना जास्त काही माझ्याबरोबर फिरायला आवडत नाही, त्यांचे पाय दुखतात, म्हणून मग मी जाण्यासाठी निघालेली आहे. तर ज्या काही गोष्टी घेतल्यात ते नंतर मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेन. जाता जाता गणपतींचं दर्शन होतं आहे का बघा. जे मला दिसलं वेगळं काही ते मी तुमच्यासाठी शूट केलं आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करू शकता. लाईटिंग बघू शकता कोल्हापूरची, वेगळंच आकर्षण असतं इथे सुद्धा गणपतींसाठी. आणि ही सगळी शॉपिंग आता मी तुम्हाला दाखवते. परीसाठी 2 हेअर बेल्ट घेतलेत, त्याच्याबरोबर ड्रेससुद्धा घेतला आहे, बाबूसाठी सुद्धा ड्रेस घेतला आहे, अमोलसाठी तो टी शर्ट आणि ती शॉर्ट पॅन्ट घेतली आहे, माझ्यासाठी सुद्धा एक कुर्ती आणि सिगार पॅन्ट घेतली आहे. घरी आल्यानंतर पाहिलं तर काकांनी माझ्यासाठी खेमराजचे सगळे प्रोडक्ट आणले होते. हे सगळे चहाबरोबर खाण्यासाठी मला प्रचंड आवडतात. मग
आणि करूया, आणि करूया.
फॅन बंद कर, फॅन बंद कर, फॅन बंद कर, फॅन बंद कर, फॅन बंद कर.
काढा ते, काढा, काढा ते, काढा.